करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या यात्रेला उत्साहात प्रारंभ झाला. कळंबा ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून साकारलेली चांदीची पालखी आणि देवीची चांदीची उत्सव मूर्ती शुक्रवारी सायंकाळी वाजत गाजत गावात आणून तिची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. करवीर तालुक्यातील कळंब्याची ग्रामदैवत असलेल्या श्री महालक्ष्मी देवीची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होते. या यात्रेला शुक्रवारपासून प्रारंभ झालाय. यात्रेनिमित्त यावर्षी लोकवर्गणीतून चांदीची पालखी आणि देवीची उत्सव मूर्ती साकारली आहे. शुक्रवारी सायंकाळी भाजी मंडईपासून चांदीच्या पालखीची आणि चांदीच्या उत्सव मूर्तीची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या मिरवणुकीत धनगरी ढोल आणि लेझिम पथकाचा समावेश होता. पालखी मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. मिरवणुकीत शेकडो भाविक सहभागी झाले होते. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिराजवळ पालखी आल्यानंतर भव्य आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर देवीच्या चांदीच्या उत्सव मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. पंचायत समितीच्या माजी सभापती मीनाक्षी पाटील आणि भगवान पाटील यांच्या हस्ते धार्मिक विधी संपन्न झाले. यावेळी सरपंच सुमन गुरव, बाजीराव पोवार, प्रकाश कदम, उमेश भवड, विश्वास गुरव, विजय खानविलकर, दिलीप मिरजे, विश्वास खानविलकर, शशिकांत तिवले, सुरेश नाईक, रणजित कोंडेकर, भगवान पाटील, उत्तम जाधव, अरुण टोपकर, कृष्णा जंगम यांच्यासह भाविक उपस्थित होते.